नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मग तिकडे दामिनीला फोन करून सगळं काही सांगतो की अर्जुन त्याच रेस्टॉरंटमध्ये कसा गेला. तेव्हा दामिनी म्हणते, हे बघा शिखरे, तुम्हाला असं वाटत असेल पण तो आता बिचारा अर्जुन काहीच करू शकत नाही. त्याला काय ते पुरावे आणायचे आणू द्या, आश्रमात जाऊ द्या, जे करायचं ते करू द्या, कारण तो घाबरलेला आहे. त्यामुळे तो काही शांत बसणार नाही, तो हातपाय मारणारच आहे. पण तो असा काही पुरावा आणू शकत नाही ज्याने दामिनी ही केस हरेल. इकडे मात्र आता महिपत म्हणतो की बिचारा अर्जुन सुभेदार, हे ऐकून बरं वाटतं आहे. तेव्हा मात्र आता लगेचच दामिनी म्हणते, हो ना, मग आता ठेवा फोन. आणि त्यानंतर ती फोन ठेवल्यावर इकडे महिपत म्हणू लागतो, या बाईला काय जातंय म्हणायला, तो अर्जुन सुभेदार कसा आहे आम्हाला माहिती आहे. आणि असं म्हणून तो अजून टेन्शन घेतो. दुसरीकडे मात्र अर्जुननी पुरावे गोळा केलेले असतात, त्यामुळे तो सायलीला सांगत असतो की उद्या आता दामिनीला माहितीच नाही की कोर्टामध्ये काय होऊ शकतं, तिने विचारसुद्धा केला नसेल. आणि त्याचबरोबर साक्षी आणि महिपतचं सुद्धा असं म्हणून आता दोघे जण खुश होत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कोर्टामध्ये आता केस सुरू होते. अर्जुन मात्र सांगत असतो की जज साहेब, साक्षी यांनी जे काही रिसॉर्टबद्दल आपल्याला पुरावे दिले, जे काही सांगितलं ते अगदी खरं आहे. एकूण एक गोष्ट खरी आहे, फक्त त्यामध्ये एकच गोष्ट खोटी आहे. आणि त्यामुळे आता साक्षीला टेन्शन येतं. इकडे आता अर्जुन सांगू लागतो की त्यांनी सगळं काही सांगितलं अगदी बरोबर आहे, पण मात्र त्यांनी खुनाच्या दिवशीची रात्रीची ही डिटेल न देता, म्हणजेच 13 तारखेचं हे डिटेल नसून 11 तारखेचे त्यांनी आपल्याला पुरावे दिलेले आहे. आणि हे ऐकून मात्र आता दामिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे महिपत आणि साक्षीसुद्धा प्रचंड घाबरतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.